श्रद्धापासून विकासापर्यंतचा प्रवास, प्रभाग दोन मधील सोलगे मळ्यात शिवशाहू विकास आघाडीची प्रचारफेरी उत्साहात. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज बुधवार सात जानेवारी रोजी प्रभाग क्रमांक दोन मधील सोलगे मळा परिसरात शिवशाहू विकास आघाडीच्या उमेदवारांची प्रचारफेरी भक्तिभावपूर्ण वातावरणात पार पडली. या प्रचारफेरीचा शुभारंभ शिव मंदिर व स्वामी समर्थ मंदिर येथे दर्शन घेऊन करण्यात आला. देवदर्शनानंतर उमेदवार यास्मिन तासगावे, सौ पद्मा सावर्तकर, श्री रणजीत जाधव व श्री परवेज गैबान यांनी परिसरातील नागरिकांशी थेट संवाद साधत प्रचाराला सुरुवात केली. प्रचारादरम्यान नागरिकांच्या समस्या, अपेक्षा व सूचनांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. तसेच विकास कामांबाबत आघाडीची भूमिका आणि भविष्यातील विकासाचा आराखडा नागरिकांसमोर मांडण्यात आला. श्रद्धा, विश्वास आणि विकास या मूल्यांवर आधारित ही प्रचारफेरी नागरिकांच्या सकारात्मक प्रतिसादात पार पडली. यावेळी नागरिकांनी शिवधैर्य, शाहू न्याय, शहर विकास या घोषणांनी परिसर दणाणून सोडत शिवशाहू विकास आघाडीला उत्स्फूर्त पाठिंबा दर्शविला. या प्रसंगी प्रभागातील महिला, ज्येष्ठ नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.